नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना स्वतंत्र बँक अकाउंट उघडण्याची अट का ठेवली आणि पहिल्यांदाच झाला मोठा खुलासा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या योजनेसाठी महिलांना स्वतंत्र बँक अकाउंट उघडण्याची अट का ठेवली आहे त्याबद्दल या ठिकाणी संपूर्णपणे माहिती पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना स्वतंत्र बँक अकाउंट उघडण्याची अट का ठेवली, पहिल्यांदाच झाला मोठा खुलासा. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा येत्या सतरा ऑगस्टला लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. या योजनेचा अर्ज भरताना महिलांसाठी महिलांसाठी स्वतंत्र बँक अकाउंटची अट ठेवली आहे. ती अट नेमकी का ठेवण्यात आली आहे पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो आणि याचा खुलासा स्वतः राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलेलं आहे. बघा, महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने शहापूर येथे महिला संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंत्री आदिती तटकरे बोलत होत्या. यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी स्वतंत्र बँक अकाउंटच्या अटीबद्दल खुलासा केला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी राबवली जाणार आहे. या योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्टला म्हणजे येत्या सतरा ऑगस्टला जमा होणार आहे. राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त महिलांना याचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी यावेळी दिली. बघा, मुख्यमंत्री या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट या दोनही महिन्याचे पैसे हे सतरा ऑगस्टला संबंधित लाभार्थी महिलेच्या खात्यावरती थेट जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तयार करताना डोळ्यासमोर एकच हेतू की गरजू महिलांना हक्काचे पैसे मिळावेत. कुटुंबाच्या गरजा भागवताना महिलांच्या अनेक इच्छा अपूर्ण राहतात, त्या इच्छा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून पूर्ण होणार आहेत. या पैशांवर फक्त महिलांचाच अधिकार असावा म्हणून महिलांचे स्वतंत्र बँक खाते ही अट ठेवली आहे, असा खुलासा आदिती तटकरे यांनी केलेला आहे. बघा, ज्या महिलांनी ज्या महिलांनी बँक खाते काढले नसेल त्यांनी तात्काळ बँक खाते काढून एकतीस ऑगस्ट पूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरावा, असं आवाहन देखील आदिती तटकरे यांनी केलेलं आहे. बघा, अंगणवाडी सेविकांना प्रत्येक अर्जासाठी पन्नास रुपये मानधन. कोविड काळात अंगणवाडी सेविकांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आपण ग्रॅच्युइटी देणार आहोत. तसेच केंद्र शासनाकडे मानधनवाढीसाठी प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. एक लाख चौदा हजार महिलांनी स्मार्टफोन देण्यात आले आहे.
चार लाखांपेक्षा जास्त शालेय गणवेश शिवण्याचे काम महिला बचत गटांना देण्यात आले आहे. त्यातून प्रत्येक गणवेश शिवण्यामागे प्रत्येक महिलेला एकशे दहा रुपये मिळत आहेत. यातूनच महिलांना रोजगार मिळत आहे आणि अंगणवाडी सेविकांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे प्राप्त अर्ज भरल्यास प्रत्येक अर्जासाठी या ठिकाणी पन्नास रुपये देण्यात येत आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेला आहे. बघा, एकूणच कायापालट लोकसंचलित केंद्र चांगले काम करीत आहे आणि यातूनच अनेक महिलांना रोजगार मिळाला आहे. हे केंद्र करीत असलेल्या कामकाजासाठी शासनाकडून या ठिकाणी प्रशासकीय खर्चाची तरतूद करण्यात यावी, अशी विनंती आमदार दौलत दरोडा यांनी मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे केली. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत सर्व पात्र महिलांनी अर्ज भरून घ्या, अफवांवर विश्वास ठेवू नका, ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे, असं माजी खासदार आनंद परांजपे म्हणाले. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना स्वतंत्र बँक अकाउंट उघडण्याची अट का ठेवली, पहिल्यांदाच झालेला हा मोठा खुलासा काय आहे ते याबद्दल संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.